नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत नांदूर शिंगोटे या गावामध्ये. अ, माया कोटकर यांनी या मावशींना कोर्स दिला होता. काय नाव तुमचं, जोरात सांगा.
पुंजाबाई रंगनाथ आवड.
काय त्रास होता मावशी तुम्हाला?
गुडघ्यांचा, हाताला मुंग्या यायच्या.
बर, गुडघ्यांना त्रास कधीपासून होता तुम्हाला?
अंगात जवळजवळ वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून होता.
हो.
आणि याआधी तुम्ही बरेचसे उपचार केले होते?
हो, खूप उपचार केले.
बऱ्याच कुठे कुठे गेले होते उपचार करायला?
कोपरगावला केले, नाशिकला केले, संगमनेरला केले, अ, खोपडीला केले, चापडगावला केले, कसारे कसारे घाटात पण गेले होते.
हां. बर. बर, काही फरक नव्हता वाटत?
काहीच काहीच फरक नाही.
पण काही फरक तुम्हाला आधी मांडी घालायला त्रास व्हायचा?
मांडी घालता नव्हती येत मला.
बर, आणि हाताला काय म्हणले, मुंग्या यायच्या?
मुंग्या यायच्या हाताला.
आता कसा वाटतोय फरक?
हाताच्या मुंग्या गेल्या माझ्या आणि गुडघ्यांचा त्रास कमी झाला.
बर, आणि मग आणि काम करताना तुम्हाला उत्साह वाटत नव्हता असं तुम्ही सांगत.
उत्साह वाटत नव्हता, आता उत्साह वाटतोय.
आता? अरे वा, छान. किती दिवस झाले कोर्स चालू करून?
दीड महिना झाला.
दीड महिन्यात कसं वाटतंय?
बरं वाटतंय आता.
अजून दीड महिना आपला कोर्स बाकी आहे.
राहील हो.
बाकी आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे, बरोबर?
बरोबर.
धन्यवाद.